नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली सर्व नमस्कार सर्वांना स्वागत करतो. तर अं, दोन तीन दिवस झाले व्हिडिओ बनवला नाही, त्याचा कारण एक हा रिझन आहे. तर आपला मोबाईल पाण्यात पडलेला, अं, त्यामुळं व्हिडिओ थोडा बनवायला त्रास व्हायला लागला आहे आणि मोबाईल थोडा चालताना हँग बिंग व्हायला लागला आहे, त्यामुळं बनवू शकलो नाही मी. हां, जवळ जसं टायमिंग भेटेल तसं तर बनवतोय. तर चला, मी आत्ता चाललेलो आहे फर्स्ट क्लास आपल्या शेतात मुगाची मुगाची डाळ खायला, म्हणजे काय काय आमच्यात काय म्हणते त्याला, शांग म्हणतात, मुगाची शांग खायला चाललोय मी. तर चला, आम्ही तिघं जण चाललोय, पुतणी माझे दोन, खुशी आवर इकडं हे काय पिली, दोघी जण चाललेत माझ्यावर. प्रदीप भाऊला ये म्हणत राहिला नाही, गेलाय माघारी येईल आता. चला जाऊया, सर्वांना टाटा करा, चला दोघींनी.
नमस्कार.
नमस्कार <laughs> नमस्कार म्हणते खुशी आपली. तर चला मेन पॉईंटवर येतो मी आता. खूप ऐका, म्हणजे ऐका, तर तुम्हाला आजकाल चोरटे वगैरे लय फिरायला लागले, लय म्हणजे लय लय. आणि रात्री रात्री आम्ही फिरलोय, म्हणजे रात्री एक आठ दहा दिवस झाला आम्ही दस्त घालतोय, म्हणजे असं रात्रभर फिरतोय जागरूक राहण्यासाठी, म्हणजे तरुणाने हे फिरावं म्हणून सांगते ते. तर आम्ही फिरायला लागलोय बरं का. आणि मेन तुम्हाला एक पॉईंट सांगायचा आहे मला, तर तर मेन असा आहे, तर मेन मुद्दा म्हणजे ड्रोन बघायला लागलेत, गावले तर नाहीत, ड्रोनवर फिरतोय रातभर आम्ही फिरून पण का नाही. दोन ड्रोन आमच्या घरावरून आणि विद्यानगर आमच्या शाळावरून, गावातून असं वरल्यावर वरल्यावर असं म्हणजे फिरायला लागले ड्रोन बरं का. तर सर्वांना मी एवढं सांगतो की झोपताना असे कोणी बाहेरही झोपू नका. खूप म्हणजे आता वातावरण चाललं आहे चोऱ्यांचं. आणि सी सी टी व्ही फुटेजमध्ये गावलेला आहे आमच्या ते व्हिडिओ, आमच्या इथला, आमच्या म्हणजे आपल्या सातारा म्हणजे ह्या इकडलंच असणार आहे तो व्हिडिओ. तर आमच्या मित्रांना पाठवले असाच हा विषय आहे म्हणून, तर तो व्हिडिओ तुम्ही बघा आणि ते वेळ तुम्हाला जमलं तर व्हिडिओंना पुढं शेअर करा तो. तर तो व्हिडिओ खूप म्हणजे पुढं शेअर करा. त्या चोरटे पण आहे, ती चौघजण चोरटे आहेत त्यात, तोंडाला बांधून वगैरे सी सी टी व्ही फुटेजमध्ये आमच्या ह्या साईडचंच आहे. तर आम्ही रातभर फिरत असतो बरं का. रात्री बारा एक वाजेपर्यंत आम्ही आज बिलकुल झोपत नाही, काय नाही. तर चोरटे खूपच आहेत, म्हणजे प्रमाण वाढलं आहे. तर चला आम्ही आता खायला आलो इकडं बघा. ए खावा चला, मुगा डाळ मूग खायला आलोय, मूग हो का, काय खायला लागल्या?
मी तर खायला लागल्या. ही दोघं कोणी?
हा हो का, मग बघा कशी आहे खुशी, बघा कशी खात्या खुशी. अका अका खुशी कशी खायला लागल्या.
बघा तोडून खाते मी.
कुशा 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 बोला, चला दोन गोष्ट.
आता छान लागतो ही.
हां
रानात आलूया तोडायला, फिरत फिरत खायला.
मग खुशा शाळेत आल्या बारकी सुप्रिया. आज मला खाऊशी वाटतं म्हणून मी आज वावरात आलोय. बाय कसे हे आपली टिबकची पाईप हे बघा, वाळलेले पण आहेत काय. तर सर्वांनी सांगतो, तरुणाने झोपू नका. शक्यता तरुणाने वाईस रात्रीभर फिरावं ही सांगतो. आणि पुढले व्हिडिओ तुम्हाला सर्वांना भेटतो. धन्यवाद, नमस्कार. C C T V footage आहे माझ्यापाशी गावलेली, पण तो व्हिडिओ मी सेपरेट टाकेन तुम्हाला. धन्यवाद. चला पुढल्या व्हिडिओत भेटतो सर्वांना, नमस्कार. काय बोलणार आहे का तुम्ही?
हम्म. हम्म.
जाता जाता सांगतो तुम्हाला का मुगाची डाळ. तर धन्यवाद, नमस्कार.
खायला लागली.
पुढल्या व्हिडिओत भेटतो. आता आम्ही खातो सर्वांनी, सर्वजण खातो फिरून आम्ही. चला, आमचं वातावरण वावरातला असा आहे आणि मी वावरात बसलोय असा निवांत. चला पुढल्या व्हिडिओत भेटतो.
काका दोघं.